पोलिओवर मात करण्यासाठी देशाला मदत करा, मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे. बांबरवाडी दत्तवाडमध्ये प्लस पोलिओ जनजागृती फेरी. भारत पोलिओ मुक्त आहे, परंतु काही देशामध्ये पोलिओ अजूनही असल्याने तो पुन्हा परत येऊ शकतो. आपल्या बालकांच्या संपूर्ण सुरक्षेची खात्री करून घेण्यासाठी पोलिओचा डोस प्रत्येक वेळी देणं आवश्यक आहे. पोलिओवर मात करण्यासाठी देशाला मदत करा, असं आवाहन बांबरवाडी दत्तवाड शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केलं. 3 मार्च 2023 रोजी राष्ट्रीय प्लस पोलिओ लसीकरण मोहीम अंतर्गत विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड व अंगणवाडी क्रमांक 211 यांच्या वतीने जनजागृती फेरी काढण्यात आली. यावेळी घोषणा देऊन प्लस पोलिओचा डोस घेण्याबाबत जागृती केली. आरोग्य सेविका FA संधी, अध्यापिका सरिता राजमाणे, आशा स्वयंसेविका शुभांगी उरणकर, अंगणवाडी सेविका रेखा चव्हाण, मदतनीस भाग्यश्री कांबळे यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
पोलिओवर मात करा, देशासाठी मदत करा. पोलिओवर मात करा, देशासाठी मदत करा. दो बूंद जिंदगी के, दो बूंद जिंदगी के.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.